हॅलो मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Urmila Classes G K मध्ये. ह्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण स्वर म्हणजे काय, स्वरादी म्हणजे काय, व्यंजने म्हणजे काय ह्या सर्वांबद्दल माहिती घेतलेली आहे आणि स्वरांचे प्रकार किती आहेत आणि व्यंजनांचे प्रकार किती आहेत ह्या सर्वांबद्दल आपण माहिती घेतलेली आहे. वर्ण म्हणजे काय, अक्षरे म्हणजे काय, बाराखडी म्हणजे काय, म्हणजे कशा प्रकारे आपले वर्णमाला तयार होते आणि आपले वर्णमालामध्ये किती स्वर आहेत, किती व्यंजने आहेत आणि किती अक्षरे आहेत, किती मूळ अक्षरे आहेत, सो ह्या सर्वांबद्दल आपण माहिती घेतलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जोडाक्षरांचे लेखन म्हणजे जोडाक्षर कसे तयार होते आणि शब्दांची फोड करणार आहोत. चला तर मग आज अभ्यासूया जोडाक्षरे व जोडाक्षरांची फोड. जोडाक्षरांची फोड व जोडाक्षरे कशा प्रकारे तयार होते हे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. दोन व्यंजने एकत्रित आलेत की त्यांना संयुक्त व्यंजने असे म्हणतात. उदाहरणार्थ म अधिक ह म, त अधिक य त्य. एकच व्यंजन दोन वेळा जोडले गेले की त्या संयुक्त व्यंजनाला द्वित असे म्हणतात. उदाहरणार्थ क अधिक क बरोबर क, त अधिक त बरोबर त. अशा संयुक्त व्यंजनाच्या शेवटी स्वर मिसळला की ते जोड अक्षर तयार होते. उदाहरणार्थ म अधिक ह बरोबर म, द अधिक य बरोबर द्य, च अधिक श अधिक च बरोबर छ. ही संयुक्त व्यंजने आहेत. त्यामध्ये स्वर मिसळला की जोड जोडाक्षर तयार होते. म अधिक ह अधिक अ बरोबर म, द अधिक य अधिक अ बरोबर द्य, श अधिक च अधिक अ बरोबर श. अशा प्रकारे म्हणजे संयुक्त वर्णामध्ये जर संयुक्त व्यंजन संयुक्त वर्ण म्हणजे दोन व्यंजने एकत्रित येऊन संयुक्त व्यंजन होते व दोन व्यंजन एकत्र येऊन संयुक्त व्यंजन झाल्यानंतर त्यामध्ये आपण एक स्वर मिसळ मिसळतो. स्वर मिसळल्यामुळे ते दोन व्यंजनामध्ये स्वर मिसळ मिसळल्यामुळे ते जोड अक्षर तयार होते. अशा प्रकारे दोन व्यंजने आणि एक स्वर मिसळून आपली जोडाक्षरे तयार होतात. म्हणजे ज्या अक्षरात दोन किंवा अधिक व्यंजने प्रथम एकत्रित येऊन शेवटी त्यात एक स्वर मिसळतो त्यास जोडाक्षरे असे म्हणतात. म्हणजे दोन व्यंजने एकत्रित येऊन शेवटी जर एक म्हणजे एक स्वर असेल तर ते दोन व्यंजने आणि एक स्वर मिसळून ते जोडाक्षरे तयार होतात. उदाहरणार्थ शब्द जोडाक्षरे फोड. शब्द विद्यालय, पश्चिम, आम्ही, शत्रू. जोडाक्षरे द्या, छी, मी, त्रू. उदाहरणार्थ द्या या शब्दाची फोड म्हणजे द अधिक य अधिक आ, म्हणजे द आणि य हे दोन व्यंजने आहेत. आ हा द हा एक स्वर आहे. म्हणजे दोन व्यंजने एकत्रित आले आणि शेवटी एक स्वर ह्यामध्ये म्हणजे शेवटी एक स्वर मिसळला गेला, त्यामुळे हे जोड शब्द बनले आहे. म्हणजे द्याचा विद्यालय असं हे जोड शब्द आहे. म्हणजे पश्चिम, पश्चिम हा शब्द जोड शब्द आहे. पश्चिम हा जोड शब्दामधला जोड शब्द म्हणजे ची, ची याला जोड शब्द असे म्हणतात. जोड शब्द ची हे जोड शब्द श अधिक च अधिक रस्व ई, रस्व ई म्हणजे पहिली विलांटी, रस्व ईलाच पहिली विलांटी असे म्हणतात. हा पहिली विलांटी हो हा पहिली विलांटी मिसळा म्हणजे पहिली विलांटी म्हणजे स्वर, म्हणजे श अधिक च, श आणि च हे दोन्ही व्यंजने आहेत. शेवटी एक स्वर म्हणजे शेवटी एक स्वर म्हणजे ई मिसळा म्हणून त्यास पश्चिम असे म्हणतात. श अधिक च शेवटी दोन व्यंजने मिळून एक स्वर मिसळला आहे म्हणून हे जोड अक्षरे बनते. ही या शब्दात मी, मी ही जोड शब्द आहे. मी हा शब्द दोन व्यंजने म्हणजे म अधिक ह, म आणि ह हे दोन्ही व्यंजने आहेत. ह्या व्यंजनामध्ये दीर्घ स्वर ई हा मिसळला जातो. दीर्घ स्वर म्हणजे ई म्हणजे दुसरी विलांटी, याला दुसरी विलांटी ही एक स्वर आहे. म्हणजे दोन व्यंजनामध्ये अधिक एक स्वर मिसळला जातो. दोन व्यंजनामध्ये एक स्वर मिसळून आपले जोडाक्षरे तयार होते. म्हणजे म अधिक ह अधिक ई, म ह म आणि ह हे दोन्ही व्यंजने आहेत आणि दीर्घ ई म्हणजे दुसरी विलांटी हे एक स्वर आहे. अशा प्रकारे दोन व्यंजने आणि एक स्वर मिसळून आपली जोडाक्षरे यामध्ये मी हे तयार झालेला आहे. शत्रू या शब्दात त्रू हे जोडाक्षर किंवा जोड शब्द असे मानले जाते. ह्याची फोड म्हणजे त अधिक र अधिक दीर्घ उ, म्हणजे त आणि र हे दोन व्यंजने आहेत. उ हा दीर्घ उ हा एक स्वर आहे. म्हणजे दोन व्यंजनामध्ये एक स्वर मिसळून आपली शत्रू हा जोड शब्द तयार झालेला आहे. आपल्या वर्णमालेमध्ये अशा प्रकारे जोड शब्द जोडाक्षरांचे लेखन केले जाते किंवा जोडाक्षरे असे प्रकारे तयार होतात.